डॉक्टर दो बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमी दादर येथे आज लाखोचा समुदाय जो आहे अभिवादन करण्यासाठी उसळल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे अशातच ऊन थंडी वारा वादळ याबद्दल संरक्षण व्हावं यासाठी त्यांच्यासाठी आरोग्य यंत्रणा देखील सक्षमपणे या ठिकाणी उभारल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आपण जर बघितलं तर लाखो अनुयायी चार पाच आणि सहा या तीन दिवसामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर येतात आणि त्यांना कोणत्याही प्रकारच्या त्यांच्या आरोग्यावर परिणाम होऊ नये याची दक्षता देखील इथे घेतली जात आहे आरोग्य व्यवस्था आणि टीम या ठिकाणी सक्षमपणे कार्यरत आहे चेअरमॅन आपल्यासोबत या ठिकाणी आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करतो मोठ्या प्रमाणावर गर्दी आहे निशुल्क वैद्यकीय सेवा देण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे तर काय नाव असलं प्रचंड गर्दी या ठिकाणी नसते गरजू गरजू यांचं आणि सर्व जे अनुयायी आहेत ते या ठिकाणी या सेवेचा लाभ घेत काय सांगाल आहे म्हणून कशी यंत्रणा राखते म्हणजे मी परा यंत्रणाचेअरमॅन ऑल इंडिया एस सी एस टी एम्प्लॉईज वेलफेअर असोसिएशन मुंबई आम्ही ऑल इंडिया एस सी एस टी एम्प्लॉईज वेलफेअर असोसिएशन मुंबईच्या माध्यमातलं आणि ओ एन जी सी या यांच्या विद्यमाने दरवर्षी पाच आणि सहा डिसेंबरला इथे दादर इथे आपल्या शिवाजी पार्कला मे मेडिकल कॅम्प आणि म्हणजे वैद्यकीय शिविर हे दोन दिवसाचं शिबीर आम्ही आयोजित करत जात असतो दरवर्षी आम्ही इथे जे लाखो अनुयायी भारतातल्या कानापुरत्यातून येत असतात बाबासाहेबांना अभिवादन करायला आज अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिवसाच्या अनुषंगाने चार आणि पाच चारला आम्ही चारला याचं उद्घाटन केलेलं पाच आणि सहा ह्या दोन दिवशी इथे मेडिकल कॅम्प वैद्यकीय शिबिर याचं आयोजित केलेलं आहे या अनुषंगाने आम्ही इथे अडीच हजार आज पाच तारीख आहे आज अडीच हजार लोकांना आम्ही खूप निशुल्क चष्म्याचं वाटप करणार आहोत आणि उद्या अडीच हजार जे येणारे भाविक त्यांना आम्ही वाटप करणार आहोत टोटल असं आमचं पाच हजारचं टार्गेट आहे ह्या ह्या वर्षीचं त्यासोबतच सात हजार लोकांना आम्ही औषधी जे त्याची सेवा आम्ही देऊ शकतो या हिशोबाने आम्ही इथे अरेंजमेंट केलेली आहे तुम्ही बघतच असाल की भारताच्या साना कोट्यापैकी लोक आलेले आहेत बाबासाहेबांचा जे एक उद्देश होता की कृषी संघटित व्हा आणि संघर्ष करा तुम्हाला ज्या ज्या लोकांसाठी तुम्ही काम करा ज्या यांच्यासाठी तुम्ही जे शिकला आहात कारण पे टू सोसायटीच्या माध्यमातून ट्वेंटी पर्सेंट ऑफ युअर इन्कम यू हॅव टू गिव्ह टू युअर सोसायटी पे टू युअर सोसायटी त्याच माध्यमातून आम्ही तो एक उद्देश आमचा ह्या ठिकाणी आम्ही साध्य करत असतो की ओ एन जी सीच्या माध्यमातून आम्ही हा जो मेडिकल कॅम्प आहे हा आयोजित केलेला आहे आणि पाच हजार लोकांना आम्ही चष्मे त्यासोबत त्यांचा डोळ्यांचं निदान आम्ही करत असतो आमची मेडिकल टीम स्वतःची आमची ओनिशिटीज आहे जी मेडिकल टीम आहे इथे पॅरामेडिकल टीम आहे जे औषधी वाढत आहेत आम्ही मेडिकलचे लोक आमचे ओन जी सीचे लोक आहेत आणि जे जे लोक काम करत आहेत ते पण आमचे ओन जी सीनच आहेत तर आम्ही हे दोन दिवसाची सेवा जी देत असतो तर या माध्यमातून आम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही हे आवाहन करतो की इथे दोन दिवसाचा हा शिबिर आहे याचा तुम्ही लाभ घ्यावा आणि आमच्या ओनिस्टला समोर यावं आणि तुमच्या अवशेषता तुम्हाला जे आम्हाला जे काय करता येईल ते आम्ही तुमच्याकडे दोन अँब्युलन्स आहेत या स्वच्छतासाठी आम्ही ठरलेले आहेत किंमत आहे ते चोवीस तास इथे उपलब्ध आहेत कधी कुणाला काय त्रास असला तर आम्हाला कॉन्टॅक्ट करावा आणि तो आम्ही तुम्हाला त्याब्युलन्सची पण सुविधा आम्ही तुम्हाला उपलब्ध करू शकतो एकूणच इथे येणाऱ्या अनुयांसाठी जर काही तत्काळ आणि आपत्ती काळामध्ये कुणाला जर काही तब्येत अधिकच बिघडली तर त्यासाठी त्या ठिकाणी रुग्णवाहिकाची व्यवस्था देखील आहे तर काय आहे कारण की एवढा मोठा भाव सांभाळायला आपल्याला आमच्या वंजिसीचे चाळीस पंचेचाळीस व्हॉलेंटिअर तयार आहे बाहेर पुन्हा रांग नियंत्रित करत आहेत तिथे जेवढे आहेत तेवढे बाहेर पण आहे सर्वांना प्रॉपर रजिस्ट्रेशन करून आतमध्ये घ्यायचं आहे कोणाला पण धक्का नाही लागला पाहिजे आणि बघा तुम्ही हे बघत आहे आमच्या डॉक्टरची टीम सगळी कामाला लागली आहे औषधाचं प्रॉपर डिस्ट्रीशमेंट होते का ते पण बघायचं आहे प्रत्येकांना कुठे काही असुविधा व्हायला नको हेच आमचं बाबासाहेबांचं समर्पण आहे आमचं त्यांच्या याला धन्यवाद सामाजिक उपक्रमाच्या अंतर्गत जर आपण बघितलं तर या ठिकाणी हजारो जे रुग्ण आहेत किंवा कुणाचंही आरोग्य बिघडू नये याची दक्षता या ठिकाणी घेतली जात आहे मोठ्या प्रमाणावर संपूर्ण आरोग्याची साठी लागणारे जे औषधं आहेत वैद्यकीय डॉक्टर आहेत त्यांची टीम या ठिकाणी कार्यरत आहे याबरोबरच संपूर्ण व्यवस्थापनाची टीम देखील या ठिकाणी आहे कुठेही कुणालाही कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये याची काळजी घेतली जाते शिस्तबद्ध पद्धतीने रांगेत उभे राहून सर्वांचं चेकअप या ठिकाणी केलं जातं आणि निशुल्क पद्धतीने त्यांना औषधाचा पुरवठा देखील केला जात आहे अशा पद्धतीनं चैत्यभूमीवर ज्या पद्धतीनं लोक दूरवरून येतात अनुयायी राज्य आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून येतात त्यांच्या सदृढ आणि निरोगी आरोग्यासाठी काळजी पुरेपूरपणे घेताना आपल्याला पाहायला मिळते न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी दादर मुंबई